नमस्कार, मी रेश्मा वाघमारे सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात लोणावळा नगर परिषद उर्दू माध्यमिक विद्यालयाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रूट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, 1 आणि 2 मार्कर मंजिल, MG road, railway स्टेशनजवळ, लोणावळा.
लोणावळा नगर परिषद उर्दू माध्यमिक विद्यालयाचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात साजरे करण्यात आले. लोणावळा नगर परिषद उर्दू माध्यमिक विद्यालयाचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात पार पडले. या कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून Shahbaz Noor Mohammed Shaikh, CEO, Industry Employments Private Limited, तसेच प्रमुख उपस्थिती म्हणून नगर परिषदेचे उपमुख्याधिकारी शरद कुलकर्णी व दत्तात्रय वर्तक, नासिर शेख, अनवर निंबर्गी, ब्रिंदा गणात्रा, शीतल नाईक, अमिता मोरे, रेश्मा फुरेशी, मोहम्मद शेख, अब्दुल सलीम मुजावर, मोमीन सर, हमीद शेख, जाकीर खलिफा, बलकवडे सर, सरफराज शेख, सईद खान यांची प्रमुख उपस्थिती होती. शहाबाज शेख यांनी इयत्ता 10वीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचे प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक येणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांच्यातर्फे 5,000, 3,000, 2,000 बक्षीस जाहीर केले. तसेच अनवर निंबार्गे यांनी प्रथम क्रमांक 11,000, द्वितीय क्रमांक 7,000, तृतीय क्रमांक 5,000 बक्षीस जाहीर केले. प्रमुख पाहुण्यांनी सर्व मुलांना शिक्षणाबाबत मार्गदर्शन केले. शाळेचे मुख्याध्यापक यांनी सर्व पाहुण्यांचे आभार मानले. यावेळी विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAVAL VARTA यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.